एकदम साध्या, सोप्या आणि कमीत कमी साहित्यात एकदम खुसखुशीत पनीर पराठा. सकाळी नाश्त्याला असो किंवा एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा जरी कंटाळा आला असेल तसा हा पनीर पराठा करून खाल्ला तरी अगदी पोटभरीचं काम होतं. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. जर आपल्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असेल तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक Masale Order करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खुसखुशीत पनीर पराठा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एका मोठ्या वाडग्यामध्ये किंवा परातीमध्ये 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 300 ग्राम प्रमाणात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मल्टीग्रेन आटा घेतला तरीसुद्धा चालू शकेल. पाव चमचा आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच 2 चमचा आपल्याला इथे कच्चं तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही ते साजूक तूप चमचाभर वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. 1-2 मिनटं पिठामध्ये ही सगळी जिन्नस छान आपल्याला चोळून घ्यायची आहे. 2 कप गव्हाचं पीठ असेल तर त्याला बरोबर 1 कप साधं पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून जसं आपण कणकेचा गोळा चपातीसाठी मळतो अगदी तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. गहू पिठाऐवजी तुम्ही जरी मल्टीग्रेन आटा घेताय तरी सुद्धा सेम पद्धत आहे. लागेल तसं थोडं थोडंच पाणी घालून असा हा आपल्याला सेमी घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण पोळी चपातीसाठी मळतो अगदी तसाच. खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको. सगळ्या शेवटी चमचाभर तेल घालायचं आहे आणि पुन्हा आपण 1 मिनिटभर चांगलं चोळून चोळून ह्या पिठाला मळून घेतलेला आहे. असा हा पिठाचा गोळा आपला चांगला मळून तयार झालेला आहे. झाकण लावायचं आहे आणि साधारणतः 5-10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. आता पीठ भिजेपर्यंत एक चटपटीत पनीर स्टफिंग कसं बनवायचं ते बघणार आहोत. कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी झटपट स्टफिंग तुम्हाला तयार करता येईल. तर त्यासाठी 200 ग्राम आपण इथे मलई पनीर घेतलं आहे. डेअरीमधलं किंवा कोणतंही पनीर तुम्ही इथे घेऊ शकता. 200 ग्राम पनीरपासून साधारणतः 4 ते 5 मध्यम आकाराचे छान गुबगुबीत तुमचे पनीर पराठे तयार होतात. सिम्पली पनीर घेतल्यानंतर मोठ्या किसणीवर आपल्याला किसून घ्यायचं आहे. जमत असेल तर हाताने थोडं बारीक कुस्करून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. संपूर्ण 200 ग्राम आपण इथे पनीर किसून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी मिरची पूड घालणार आहोत, जी अजिबात तिखट नसते, मात्र पनीरला छान रंग येतो. सोबतच इथे आपण अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलेला आहे. पनीर पराठ्यामध्ये कांदा जरूर घालायचा आहे, कारण चव आणि क्रंचीनेस पराठ्याला छान येतो. सोबतच अर्धा कप आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरऐवजी तुम्ही बारीक चिरलेला पालक जरी वापरला तरीसुद्धा आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालून ही सगळी जिन्नस हाताने आपण छान एकजीव करून घेणार आहोत. अजिबात याला कुस्करायचं नाही, फक्त असं हे छान एकजीव झालं पाहिजे.
काश्मीरी मिरची पूड घातल्यामुळे रंग तुम्ही याचा बघू शकता असा हा छान आलेला आहे. जरी तुम्हाला थोडंसं तिखट आवडत असेल तर थोडंसं रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी घरगुती मसाल्यांमध्ये आपण हे स्टफिंग छान तयार करून घेतलेलं आहे. असं स्टफिंग केलं की याचे 4 ते 5 पराठे तुमचे तयार होतात. स्टफिंग आपलं चटपटीत तयार झालेलं आहे. दुसरीकडे आपण पीठ भिजत ठेवलेलं होतं, साधारणतः 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. एकदा झाकण काढून बघणार आहोत. तसं हे छान मस्त जाळीदार आणि छान फुललेलं आहे किंवा चांगलं भिजलेलं आहे. तर बघू शकता फार जास्त सैलसर नाही किंवा खूप जास्त घट्टसर नाही, असं जसं कणकेचा गोळा आपण चपातीसाठी मळतो अगदी तसंच आपल्याला पीठ लागणार आहे. थोडंसं मळून घेतलेलं आहे. आता याचे सम काही भाग करून घेणार आहोत. आता तुम्हाला जितका पराठा लहान, मोठा, मध्यम आकाराचा लागत असेल त्यानुसार तुम्हाला याचे गोळे करून घ्यायचे आहे. आपण कणकेसाठी गोळा करतो अगदी तसाच मध्यम आकाराचा गोळा करून घेतलेला आहे. थोडंसं गव्हाचं पीठ किंवा थोडंसं तेल आपण यावर लावून घेणार आहोत, जेणेकरून लाटताना याला चिटकून बसू नये. जसं आपण पोळी चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीने छान पातळसर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर ज्या आकाराची जितकी लहान मोठी पोळी असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पनीरचं स्टफिंग घालायचं आहे. आपण बऱ्यापैकी मोठी छान पातळ पोळी लाटून घेतली, मग यासाठी एक 3 ते 4 चमचे आपण यामध्ये हे स्टफिंग घातलेलं आहे. आणि स्टफिंग घालताना चांगलं भरून घालायचं आहे, म्हणजे गुबगुबीत आणि सगळीकडे एकसारखं हे स्टफिंग लागलं जातं. चमचाने किंवा हाताने असं हे छान पातळ पसरून घेतलेलं आहे आणि याच्या कडा चारी बाजूने आपण अशा दुमडून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही गोल जरी केलं तरी सुद्धा चालू शकेल, पण मुलांना थोडंसं अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा मुलांना जास्त आवडण्यासाठी या पद्धतीने चौकोनी आकाराचे आपण पनीर पराठे करणार आहोत. चारही कडा अशा दाबून घेतलेल्या आहे, हाताने चांगला प्रेस करून घ्यायचा आहे. आता पनीरचं स्टफिंग या पोळीमध्ये घातलं की चांगलं गुबगुबीत जाड वाटतं, म्हणून काय करायचं आहे, पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ एकसारखं भुरभुरलेलं आहे आणि फक्त कडा कडा आपल्याला याच्या लाटून घ्यायचं आहे. लाटत असताना खूप जास्त याला जोर लावायचा नाही, अगदी हलक्या हलक्या हाताने असं हे छान एकसारखं कडा आपण लाटून घेतलेलं आहे. पराठे भाजण्यासाठी तवा छान इथे मोठ्या आचेवर गरम करून घेतला आहे, तर यावर आपल्याला पराठा घालायचा आहे. आता जी बाजू आपण दुमडून घेतलेली होती ती खालच्या बाजूला आणि प्लेन बाजू वरच्या बाजूला या पद्धतीने आपल्याला तव्यावर घालायचं आहे. मोठ्या आचेवर वरची बाजू थोडी सुकेपर्यंत आपण 1 मिनिटभर चांगली भाजून घेतली आहे. थोडी सुकायला लागली की आपण अगदी हलक्या हाताने ही बाजू उलटून घेतलेली आहे. आता पनीर पराठ्यासाठी लागणारी सगळी जिन्नस आपण इथे कच्ची वापरल्यामुळे सुरुवातीला मोठ्या आचेवर दोन्ही बाजूने 1-2 मिनिटं आपण चांगलं दाबून असं भाजून घेतलंय. दोन्ही बाजूने चांगलं झालं की आवश्यकतेनुसार तेल, बटर किंवा साजूक तूप लावून याला तुम्ही खरपूस मध्यम आचेवर एक 5-6 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान हे कडक किंवा छान खुसखुशीत होईल. तर सगळीकडे एक चमचाभर आपण बटर लावून असं हे चांगलं आपण भाजून घेतलेलं आहे. दोन्ही बाजूने साधारणतः 7 ते 8 मिनिटं मध्यम आणि मोठ्या आचेवर अगदी खरपूस रंग बदलेपर्यंत आपण भाजून घेतलं आहे. हा तुमचा खुसखुशीत आणि मस्त चवीचा खूप जास्त पौष्टिक पोटभरीचा पनीर पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे.
सध्या उन्हाळी मुलांना सुट्टी पडलेली आहे, तर अधूनमधून मुलं काही ना काही खायला मागतात. अशा वेळेस पनीर पराठा तुम्ही त्यांच्यासाठी नक्की करून द्या. एक तर झटपट होतो, शिवाय खूप जास्त पौष्टिक आहे आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडणार आहे. असे हे खुसखुशीत पनीर पराठे आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे 200 ग्राम पनीरपासून साधारणतः 4 ते 5 मध्यम आकाराचे पराठे आपले तयार होतात. खुसखुशीत गरम गरम पनीर पराठ्यावर थोडंसं बटर घातलेलं आहे आणि असे हे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे पनीर पराठे घरामध्येच आपण तयार केलेले आहे. स्टफिंग बघू शकता, अगदी कडेपर्यंत चांगलं गुबगुबीत मस्त भरलेलं आहे. मग खायलासुद्धा खूप मजा येते. तसे हे पराठे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कसे झालेत कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. फक्त हायचा मेसेज करून सगळे मसाले आमच्याकडून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि आपले मसाले फक्त भारतातच नाही तर परदेशातही आम्ही कुरिअर करतो, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.